नमस्कार, Devidas Patil Creation YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची हकीगत. एके दिवशी मी दरवाजा उघडला सकाळी आणि बाहेर आलो. समोरच्या मंदिराच्या पटांगणामध्ये एका ठिकाणी एक मुलगा बसलेला होता. म्हटलं, हा काय करतोय तिकडे? कारण नेहमीचा मुलगा, त्याचं घर आमच्यापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावर मागे होतं. पण मग हा इकडे पुढे येऊन काय करतोय सकाळच? म्हणून गेलो तिथे, विचारलं, काय रे इथे काय करतोयस? तो रडायलाच लागला. अरे बापरे, म्हटलं काय झालं एवढं? चल म्हटलं माझ्या घरी चल. मी त्याला घरी आणला, चहा नाश्ता दिला, जरा सावध झाला आणि मग पुन्हा विचारलं, अरे झालं तरी काय एवढं रडण्यासारखं काय आहे? तो म्हणाला, काल माझ्या वडिलांनी खूप दंगा केला, काल रात्री माझी पुस्तकं जाळली, मला घरातून हाकलून दिलंय. अरे बापरे, म्हटलं ठीक आहे, तुला घरातून हाकलून दिलंय पण मी तुला माझ्या घरात प्रवेश दिला आहे, आता राहा माझ्याकडे आणि शिक. दहावी झाला होता, अकरावीला जायचं होतं. मी व्यवस्था केली, त्याने प्रवेश घेतला. हळूहळू बारावी झाला, उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाला आणि अचानक एके दिवशी त्याने मुंबई गाठली. तो मुंबईला गेला. पुढे तो बी एस सी झाला. त्यानंतर त्याने कंपनीमध्ये नोकरीही केली. मुंबईमध्ये राहता राहता थोडासा पैसा आला जवळ, जरा बरं वाटलं आणि तो दुसऱ्या एका महानगरात शिफ्ट झाला. तिथे फ्लॅटही घेतला आणि असं करता करता स्वतःचा व्यवसाय करायचं वेड त्याच्या मनात आलं. तर व्यवसाय करूही लागला. पण शेवटी व्यवसाय म्हटलं की कमी जास्त असतंच, फायदा तोटा असतोच. आणि हळूहळू त्याला नुकसान झालं. तो पुन्हा आमच्या गावी आला.
पण आमच्या शहरात राहिला, गावामध्ये आला नाही. तो भाड्याच्या खोलीत राहू लागला. दरम्यान त्याने लग्न केलं होतं आणि संसार पुन्हा नव्यानं उभा करायची वेळ आली होती. आता एवढं सगळं करायचं तर खूपच हालअपेष्टा होत्या. आता इथे प्रश्न एवढाच होता की असं काय झालं होतं की त्याच्या वडिलांनी त्याची पुस्तकं जाळली, कपडे जाळले. तर विषय एवढाच होता की आज जसे लाडका भाऊ, लाडकी बहीण वगैरे वगैरे आहेत, तर त्यावेळेला मानलेले लाडके भाऊ आणि मानलेल्या लाडक्या बहिणी हे पेव फार होतं बघा तीस चाळीस वर्षापूर्वी. आणि हा नेमका दहावी झालेला मुलगा असाच मानलेल्या बहिणीकडे शेजारच्या जाऊ लागल्याचं वडिलांच्या लक्षात आलं आणि मग त्यांचं माथं सटकलंच. आणि एका दिवशी त्या दिवशी त्यांनी ती त्या दिवशी रात्री त्यांनी दारू पिऊन आले आणि त्यांनी दंगा केला, त्याची पुस्तकं जाळली, त्याला मारलं, त्याला हाकलून दिलं आणि हे सगळं झालं. आणि तो पुढच्या प्रवासाला लागला आणि एक वर्तुळ पूर्ण करत तो पुन्हा आपल्या गावाजवळच्या शहरात येऊन भाड्याने राहू लागला, नवी नोकरी करू लागला. दोन महानगरांचा अनुभव घेऊनही तो एका साध्या शहरात येऊन राहू लागला. हा जो काही प्रवास झाला तो कशामुळे झाला, कुणामुळे झाला, कोणाचं काय चुकलं? वडिलांचं चुकलं, त्याचं चुकलं की त्याला घरात आणून त्याला शिकायला लावणाऱ्या माझं चुकलं? सांगा तर.